आमदार शशिकांत शिंदे हे फरारी गुन्हेगार आहेत आणि शेतकऱ्यांचे पैसे खाऊन फरार झाले आहेत हे सर्व कोर्टाच्या समोर सिद्ध झाले आहे अशी टीका कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे यांनी आज रविवारी पंधरा ऑगस्ट रोजी साताऱ्यातील कृष्णनगर येथील सर्किट हाऊस हो येथे सायंकाळी सहा वाजता झालेल्या पत्रकार परिषदेत केली जमिनींच्या अपारातले प्रचंड मोठे गुन्हेगार आहेत त्यांनी प्रचंड पैशाचा अफहार केलेला आहे आजही ते फरार आहेत त्यांना जामीन मिळालेला नाही आज जो फरार गुन्हेगार आहे तो पोलिसांना आणि प्रशासनाला नैतिकता दाखवतो जर प्रशासनानं अलर्ट लेवलला आलं तर आपल्याला जेलला जावं लागेल हा विचार त्यांनी केला पाहिजे पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना जो आरचा घोटाळा झाला मुख्य सचिव त्या काळातले त्यांनी हा घोटाळा हायकोर्टाच्या निर्देशानुसार पोलीस स्टेशन मध्ये दाखल झाला ज्याच्यामध्ये चारशे सदुसष्ट तेरा दोन तीनशे ती, नऊ चारशे नऊ चारशे सहा सारखी लाईफ सेंटेन्स असणारी गंभीर सज असणारी कलम त्या वेळच्या राज्य सरकारने लावली आणि हायकोर्टांनी लावली होती आजही त्या केसमध्ये त्यांना जामीन नाही आहे मी बोलतो शशिकांत शिंदे हा फरार गुन्हेगार आहे आणि शेतकऱ्यांचे पैसे खाऊन फरार झालेला गुन्हेगार आहे आणि हे सिद्ध कोर्टाच्या निर्देशानुसार झाले आहे त्यांनी पहिल्यांदा स्वतःच्या जामिनाचं बघावं आणि नंतर आमच्याबद्दल विचार करावा त्यांच्यावर खासदारकीच्या वेळ सुद्धा टांती तलवार होतीच अटकेची संदर्भात काय झालं की बाबा पोलीस असे का गप बसले की एकतर फरार म्हणून आपण कागदपत्रे पण त्यावेळेस दाखवलं होतं की त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत आपण पत्रकारांनी माहिती घ्यावी वाशीच्या कोर्टात जावं आणि त्यामध्ये किंवा तुम्ही ऑनलाईन एफ आय आर्स काढावे त्यांच्या स्वतःचा ॲफिडेव्हिट पाहावं ते सगळे गुन्हे त्याचा तपशील वकिलांच्या मार्फत घ्यावा आणि ते कधी दाखल झालेत त्यांना फक्त राजकीय भांडवल करायचं होतं त्यावेळेला आणि जनतेची सिंपती घ्यायची होती भावनिक लाट तयार करायची होती म्हणूनच या ठिकाणी त्यांनी त्या सगळ्या गोष्टीचं षडयंत्र रचलं होतं मला आता करतील मला असं करतील या ते फक्त भावनिकता वाढीत लावत माझं एकच म्हणणं आहे त्यांना तुम्ही आजपर्यंत जे शेतकऱ्यांचे पैसे खाल्ले ते पैसे माघारी करा जे सदुसष्ट गाय तुम्ही आणि तुमच्या कुटुंबियांनी या ठिकाणी गरीब सामान्य शेतकऱ्यांच्या मुलाचे लाटलेले आहेत ते गाय तुम्ही माघारी दिले पाहिजेत आणि दुसरी महत्वाची गोष्ट तुम्ही माथाडी कामगार स्वतःला भासून स्वतःचा पगार बहात्तर हजार रुपये पेक्षा कमी आहे याचं अफिडेव्हिट खोट ऍफिडेव्हिट देऊन तुम्ही सहा कोटी रुपयाचं घर या ठिकाणी वाशीमध्ये घेतलेलं आहे हे बोगस कागदपत्राच्या आरे दस्तावेज करून आपण काम केलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी राज्य सरकारच्या नुकसान करणारे आहेत पहिल्यांदा तुम्ही त्या माघाई करणं ही तुमची नैतिकता आहे त्या नैतिकता ज्यावेळेस तुम्ही नैतिकतेवरती बोलता कारण ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या डोळ्यानं विक्रेतात